एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यातनं. पुण्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेसाठी शासकीय कर्मचारी आज सकाळपासूनच आंदोलन करतायत.
पेन्शन योजना लागू, जुनी पेन्शन योजना लागू.
ससूनच्या बाहेर आता हे कर्मचारी निदर्शनं करतायत. ससून रुग्णालयातल्या परिचारिका या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या.
अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. तुम्ही सकाळी मीटिंगला सगळ्या एवढा चांगला प्रतिसाद देतो पाहून आज सगळी पहिली त्यांची आठ दिवसाची सुरुवात आपण अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. तुम्ही सकाळी मीटिंगला सगळ्या एवढा चांगला प्रतिसाद देतो पाहून आज सगळी पहिली त्यांची आठ दिवसाची सुरुवात आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.